नमस्कार, आपण मागील व्हिडिओमध्ये अनुलोम विलोम याची माहिती पाहिली, तो कसा करावा ते पाहिले, तसेच त्याचे फायदे कोणते आहेत ते पाहिले. या व्हिडिओमध्ये आपण भस्त्रिका प्राणायामाविषयी माहिती पाहणार आहोत. भस्त्रिका प्राणायाम कसा करावा तसेच तो कोणी करू नये व त्याचे फायदे कोणते हे पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ऐका व समजून घ्या. आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भस्त्रिका हा संस्कृत शब्द असून त्याचा अर्थ आहे लोहाराचा भाता. भस्त्रिका प्राणायाम करताना श्वास घेणे व सोडणे करताना लोहाराच्या भात्याप्रमाणेच फुफ्फुसात हवा वेगाने खेचली जाते व बाहेर टाकली जाते. लोहाराच्या भात्याने जसा विस्तव अधिक प्रज्वलित होतो व उष्णता वाढते, त्याचप्रमाणे भस्त्रिका प्राणायामामुळे शरीराअंतर्गत उष्णता वाढते. भस्त्रिका प्राणायाम कसा करावा? तर अगोदर कोणत्याही ध्यानात्मक आसनात बसा, जसे की पद्मासन, अर्धपद्मासन, वज्रासन, साधी मांडी. यापैकी आपण ज्या आसनात स्थिर बसू शकतो त्या आसनात बसा. आधी आपले आसन स्थिर करा. शरीर शिथिल करून श्वासाविषयी सजग व्हा. दोन्ही हाताची ध्यान मुद्रा करून हात मांडीवर ठेवा. एकदा दीर्घ श्वास घ्या व हळूवार श्वास सोडा. आता छाती, पोट फुगेपर्यंत श्वास भरून घ्या व जोरात पूर्ण श्वास बाहेर सोडा. ज्याप्रमाणे लोहाराचा भाता वर खाली होतो त्याप्रमाणे भस्त्रिका प्राणायामात आपल्या पोटाची, फुफ्फुसाची व छातीची हालचाल वर खाली होत असते. म्हणूनच याला भस्त्रिका असे नाव पडलेले आहे. दीर्घ श्वास घ्या, श्वास पूर्ण भरून घ्या व परत पूर्ण श्वास जोरात बाहेर सोडा. श्वास घेताना पोट पुढे आले पाहिजे व श्वास सोडताना पोट पूर्ण आत गेले पाहिजे. अशा प्रकारे दीर्घ श्वास पूर्ण छाती, पोट फुगेपर्यंत आत घेणे म्हणजे पूरक करावा व दीर्घ श्वास पोट आत जाईपर्यंत सोडावा म्हणजे रेचक करावा. हे करताना आपल्या नाकातून स असा आवाज होतो. नाकपुड्यांची पण थोडी हालचाल होते. श्वास घेताना सोडताना पोटाच्या स्नायूंची ताकद लावावी लागते. यामध्ये श्वास घेणे व सोडणे हे लयबद्ध असावे. असे 10-12 स्ट्रोक आपण एका वेळी करू शकतो. नंतर थोडे थांबून परत 10-12 स्ट्रोक करावेत. असे 3 आवर्तने करावीत. नंतर जसजसा अभ्यास वाढेल तसतशी आवर्तने वाढवावीत. थकवा आला किंवा गरगरल्यासारखे वाटले तर थोडे थांबून संथ श्वसन करावे व पुन्हा भस्त्रिका प्राणायाम करावा. भस्त्रिका प्राणायाम कोणी करू नये? तर भस्त्रिका प्राणायाम ज्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास आहे अशांनी करू नये. ज्यांना हृदयविकाराचा त्रास आहे किंवा एखादी शस्त्रक्रिया झालेली आहे अशांनी भस्त्रिका प्राणायाम करू नये. तसेच ज्यांना ॲसिडिटी, अल्सर असा त्रास आहे त्यांनीही भस्त्रिका प्राणायाम करू नये. ज्यांना उष्णतेचा त्रास आहे त्यांनी भस्त्रिका प्राणायाम करू नये. ज्यांना मेंदूचे विकार आहेत किंवा हर्निया असे विकार आहेत त्यांनीसुद्धा भस्त्रिका प्राणायाम करू नये. जे मानसिक आजाराने ग्रस्त आहेत त्यांनीही भस्त्रिका प्राणायाम करू नयेत. भस्त्रिका प्राणायाम हा उन्हाळा ऋतूमध्ये करू नये, कारण उन्हाळ्यामध्ये अगोदरच उष्णता खूप असते आणि भस्त्रिका प्राणायामाने शरीरात उष्णता वाढते, म्हणून उन्हाळ्यात भस्त्रिका प्राणायाम करणे टाळावे. भस्त्रिका प्राणायामाचे फायदे. भस्त्रिका प्राणायामामुळे वात, पित्त व कफ दोष कमी होतात. भस्त्रिका प्राणायामामुळे शरीराग्नी वाढतो. भस्त्रिका प्राणायामामुळे जठराग्नी प्रदीप्त होतो व भूक चांगली लागते. भस्त्रिका प्राणायामामुळे पचन चांगले होते. भस्त्रिका प्राणायामामुळे एकाग्रता वाढीस लागते. भस्त्रिका प्राणायाम केल्याने सर्दी, दमा, खोकला यांचे प्रमाण कमी होते. भस्त्रिका प्राणायाम केल्याने दमक्षमता वाढते. असे अनेक फायदे भस्त्रिका प्राणायामाचे आहेत. आता प्रत्यक्ष भस्त्रिका प्राणायाम करा. अगोदर पूर्ण श्वास भरून घ्या व एकदा पूर्ण श्वास सोडा. आता भस्त्रिका प्राणायामाला सुरुवात करायची आहे. अशी आवर्तने आपल्या क्षमतेनुसार 10 ते 12 स्ट्रोकाचा एक आवर्तन, अशी आवर्तने आपल्या क्षमतेनुसार करा.